कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील 56 वर्षांची अविरत परंपरा असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विराजमान झालेल्या कोकणचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आज माधवबाग व इन्फिगो I care सेंटरच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्रचिकित्सा, नेत्र तपासणी व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. कोकणचा राजातर्फे आयोजित या संयुक्त उपक्रमाला खेड शहरातून भरघोस प्रतिसाद मिळत आहे.
प्रतिवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आपण 56 वर्षांची परंपरा अखंड अविरत पार पाडत आहोत. इथे आपण कोकणचा राजा याचं आगमन झालेलं आहे. आजचा जेवढ उद्या विसर्जन आहे, उद्या भव्य अशी मिरवणूक पार पार पडणार आहे. आज त्यानिमित्ताने आपण एक लोकांच्या सेवेउपयोगी असा एक डोळ्यांचा चेकअपचा कार्यक्रम माधवबाग व इन्फिगो यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खेडच्या वतीने आपण एक डोळ्यांचा चेकअप कॅम्प तसेच सर्व जनरल चेकअपचा कॅम्प आपण इथे लावलेला आहे. ते तुम्ही पाहू शकता की भरभरून लोकांची येथे उपस्थिती लाभत आहे, त्याचा उपभोग घेत आहे. आम्ही असे विविध कार्यक्रम या गणेशोत्सवानिमित्त राबवत असतो. आता पुढे नवरात्र देखील येत आहे, ते असे विविध कार्यक्रम राबवणार आहोत. तुम्ही खेडवासींची साथ आमच्या शिवसैनिकांच्या पाठीशी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी अशीच सदैव राहू दे अशी मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.